नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यात आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. शासकीय रेशन दुकानदार साहित्य वितरणात भ्रष्टाचार करीत असल्याची नागरिकांची तक्रार, प्रशासन कारवाई करणार का, शिधाधारकांचा प्रश्न. नागपूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यात शासकीय रेशन दुकानदार रेशन वाटप करीत असताना अनेक कलागुणातून भ्रष्टाचार करीत असल्याची तक्रार कामठी तालुक्यातील नागरिकांनी नुकतीच व्यक्त केली आहे. शासकीय रेशन दुकानदार अनेक नवीन नवीन फंडे व पद्धतींचा अवलंब करीत गरीब शिधापत्रिकाधारकांशी बनवाबनवी करीत असल्याचा धक्कादायक प्रकार नुकताच चव्हाट्यावर आला आहे. एवढेच नव्हे तर शिधाधारकांनी जर साहित्यांची उचल केली नाही तर ते साहित्य जाते कुठे, हाही प्रश्न नागरिकांनी उचलून धरलेला आहे. अनेकदा असे साहित्य रेशन दुकानदार व्यापाऱ्यांना विकत असल्याच्या तक्रारीही पुढे आल्या होत्या. नागपूर जिल्ह्याच्या भूतपूर्व जिल्हाधिकारी आर विमला यांनी तर अशा दुकानदारांविरोधात मोर्चेबांधणीच केली होती. तेव्हा अनेक शासकीय रेशन दुकानदार मालात व वजनात हेराफेरी करीत असल्याची बाब पुढे सुद्धा आली होती. नुकतीच काही महिन्याआधी जिल्हा पुरवठा अधिकारी नागपूर व स्थानिक उमरेडचे पुरवठा निरीक्षक यांनीही काही शासकीय रेशन दुकानदारांना भेटी दिली असता तीन ते चार दुकानदार दोषी असल्याचे निष्पन्न झाले होते. अचानक झालेल्या धाडीमुळे त्यांच्यावर कारवाईसुद्धा करण्यात आली होती, हे विशेष. आता असाच प्रकार कामठी शहरात सुरू असल्याने प्रशासन यावर कारवाई करणार का, असा प्रश्न सर्वसामान्य शिधापत्रिका धारकांना पडलेला आहे.
बारह के बाद कार्ड लेते ही नहीं, बोलता वापस जाओ, कल आना, परसों आना. परसों आए तो बंद हो गया. फिर कल तो बंद ही, तो आज फिर बंद है. अभी कब तक का चलेंगे ये? ये आठ बजे आओ बोलते, आठ आठ बजे से आके बारह बजे तक का बोले का- काट लूंगा बोले, उसके बाद नहीं लेता कार्ड.
हम राशन लेने आए हैं, आठ बजे से आके बैठे हुए हैं, अभी तक के आया नहीं अनाज वाला. और यहाँ आओ तो अनाज का ऐसा है कि अभी है, बाद में आना, ऐसा करता है. फिर कभी बोलता है कि हमारी मशीन भी चल रही है, हाँ, शक्कर नहीं है, ये नहीं है, वो नहीं है. और आठ बजे से आके बैठते भी देखते तो लोग बैठे वहाँ पे कितने सारे. अनाज भी यहाँ पे ये लोग खरीदते हैं और जो लोग बेचते हैं रेट से. हमारा अनाज रहता है, हमसे बोलते बेच रहे क्या आप लोग? तो ये कब तक चलेगा?
नाही, आपण सदर तक्रारीबाबत आपल्याच माध्यमातून आज माझ्या गोष्टी निदर्शनास आपण आणून दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने जो काही पुरवठा विभाग कामठीचा आहे, त्यांना अशा प्रकारच्या काही तक्रारी प्राप्त नागरिकांच्याकडून झालेल्या असतील, त्यावर त्वरित त्याची दखल घेऊन त्याच्या कारवाई करण्याबाबत, तसेच आपण जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे त्या अनुषंगाने संबंधित पुरवठा विभागाचे जे निरीक्षण अधिकारी किंवा सप्लाय इन्स्पेक्टर आहेत, तहसीलदार आहेत, त्यांना सांगून संबंधित जी काही तक्रार आहे त्याची शहानिशा करण्याची आणि आवश्यक नियमानुसार त्वरित कारवाई करण्याबाबत संबंधिताला सूचना देण्यात येऊन कारवाई करण्यात येईल.
आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.